एवं जातिविधानस्य धार्मिकस्य तदा खग ऊर्ध्वछिद्रेण गच्छन्ति प्राणास्तस्य सुखेन हि।
पहा, कालभैरव कर्म हे एका प्रकारचं आहे, कालभैरव शांती ही वेगळ्या स्वरूपाची आहे. जर तुम्ही अशा लोकांबद्दल बोलत असाल जे बराच काळ मृत आहेत, बराच म्हणजे ज्यांचा मृत्यू होऊन अठ्ठेचाळीस किंवा नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ झाला आहे किंवा असं म्हणूया नऊ महिन्यांपेक्षा जास्त काळ झाला आहे, तर ते खूप आधी मेले आहेत. एक, दोन, दहा वर्ष फारसा फरक नाही. बारा वर्षानंतर, साडे अकरा वर्षानंतर,
Beyond four thousand three hundred days, there is a difference.
चार हजार तीनशे छप्पन दिवसानंतर एक फरक आहे. त्या दरम्यान
Uh,
जर एखादी व्यक्ती मरण पावली, पहा, अडचण अशी आहे की हे समजून घेतलं पाहिजे, सामाजिकदृष्ट्या आपल्यासाठी इथे मृत्यू म्हणजे मृत्यू, ते कसे मेले याने फरक पडत नाही.
Us,
एक व्यक्ती नाहीशी झालीय एवढंच आपल्याला माहिती आहे. पण मृत्यू सगळ्यांसाठी काही एकसारखा नसतो, जसं जीवन सगळ्यांसाठी सारखं नसतं. रोज कितीतरी लाखो मुलं जन्माला येतात, ते सगळे एकसारखंच जीवन जगतात का?
so many millions every day, do all of them play out their life the same way? Similarly, so many million people die every day, hundreds of thousands die every day.
त्याचप्रमाणे रोज कितीतरी लाख लोक मरतात किंवा रोज शेकडो हजारो लोक मरतात आणि मृत्यूसुद्धा सगळ्यांसाठी सारखा नसतो, कारण मृत्यू हा जीवनाचाच दुसरा आयाम आहे.
Life does not play out the uh, death does not play out the same way, because death is another dimension of life. Similarly, as life does not play out the same way for every person, death does not play out the same way for every being.
ज्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीसाठी जीवन एकसारखं नसतं, तसाच मृत्यू देखील एकसारखा घडत नाही. हे सर्व कसं घडतं यावर अवलंबून आहे. तर शांती केली जाते एक प्रकारचा प्रयत्न म्हणून.
So, Shanti is done more as a kind of a effort.
जर कोणत्याही प्रकारची मदत हवी असेल तर आम्हाला ती द्यायची आहे, आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या आजी आजोबांसाठी, आई वडिलांसाठी किंवा कोणासाठीही.
Any help is needed, we want to provide that for our ancestors, for our forefathers, or our grandfathers, or fathers, or mothers, or whoever. What is the help
आपण कसल्या मदतीचा प्रयत्न करत आहोत? आपण काय करू शकतो?
What can we do?
हे असं आहे, मी हे उदाहरण बऱ्याच काळापासून वापरत आलोय, कारण मला वाटतं की आत्तापर्यंत आम्हाला सापडलेलं हे सर्वात चांगलं उदाहरण आहे.
This, I'm use this analogy for <laughs> quite some time.
हे एका बुडबुड्यासारखं आहे. पहा, माझ्या वैयक्तिक अनुभवात जेव्हा तुम्ही शरीर सोडता, तुम्ही उत्क्रांतीच्या कोणत्या स्तरावर आहात यावर अवलंबून तुमचं आवरण किती पातळ किंवा जाड आहे
See, in my personal experience, when you leave depending upon what level how thick your case accordingly things happen.
त्याप्रमाणे गोष्टी घडतात. जर काहीतरी आहे, असं म्हणूया तुमचं आवरण किंवा तुमचा बुडबुडा खूप जाड आहे, तो फुटू शकत नाही.
Let us say your casing or your bubble is too thick, it cannot break.
तो नदीत जाईल आणि उडून परत मागं येईल.
It will go to the river and what is it?
नदी म्हणजे काय? नदी म्हणजे ऊर्जेचा प्रवाह.
The river is a stream of energy.
एक अशी ऊर्जा जी ना जीवन आहे ना मृत्यू, पण एक पूर्णपणे वेगळ्या प्रकारची ऊर्जा, जिला शब्दांच्या कमतरतेमुळे
Energy, life, death, which uh, for lack of words,
आपण म्हणू शकतो अशा प्रकारची एक ऊर्जा जी तुम्हाला वाचवते, मुक्त करते.
say kind of a which saves you, dissolves you. So it's called Vaitarani tradition.
म्हणून तिला भारतीय परंपरेत वैतरणी म्हणतात. वैतरणी म्हणजे
Means
uh,
ती एक तारणहार आहे जी तुम्हाला तारून नेण्यात चांगली आहे.
it is a one who is good at saving you. So what is this?
मग हे तरून जाणं काय आहे? ही एखादी भौतिक नदी नाहीये, ही एक रूपकात्मक अभिव्यक्ती आहे, पण असा एक ऊर्जेचा प्रवाह आहे.
Not river, it's a metaphorical expression, but a stream
जेव्हा शरीर सोडलं जातं, स्वाभाविकपणे प्रत्येक जीव या नदीकडे जातो.
happens, naturally every this river. Some will bounce back, some will soak in it, some will easily cross it, some just dissolve right there.
काही धडकून परत येतील, काही त्यात भिजतील, काही सहज पार करतील, काही फक्त तिथेच विलीन होतात. म्हणून जर कोणी नदी पार केली किंवा धडकून परत आला, या दोन्ही लोकांना तुम्ही मदत करू शकता.
If somebody crossed the river, somebody bounced
जर ते धडकून परत आलेत किंवा अजून नदी पार केली नाहीये, धडकून परतले म्हणायला नको, त्यांनी अजूनही नदी पार केली नाहीये.
if they have bounced back or they've let's not say bounced back, they've still not now you do Kal.
आता तुम्ही कालभैरव कर्म करता. आता त्यांनी कदाचित केली असेल, तुम्हाला नक्की माहीत नाहीये, कदाचित त्यांनी नदी पार केली असेल,
Now they might have, you don't know for sure, they might have crossed the river, but still because of their and their own attitudes, they may be going through this in an unpleasant manner.
पण तरीही त्यांच्या आवरणाच्या जाडीमुळे आणि त्यांच्या प्रवृत्तींमुळे ते यातून अप्रिय पद्धतीनं जात असतील.
You want to bring some pleasantness, you
तुम्हाला थोडंसं सुख आणायचंय, त्यांना थोडी शांती द्यायची आहे.
to them.
म्हणून तुम्हाला त्यांच्या मूर्खपणाचा एक थर काढून टाकायचा आहे.
One layer of their
कदाचित थोडी अप्रियता निघून जाईल आणि सुख घडून येईल.
maybe some away and pleasantness will happen. This is all the If they're already pleasant, you still want to shave off one layer so that they will cease altogether.
यासाठीच सगळा प्रयत्न तुम्ही करताय. जर ते आधीच सुखात आहेत तरीही तुम्हाला एक थर काढायचा आहे, जेणेकरून ते पूर्णपणे संपतील. सुख हे देखील एक बंधन आहे.
Pleasantness as unpleasantness is, pleasantness is also unfortunately with pleasantness,
जसं अप्रियता एक बंधन आहे, तसंच सुख देखील एक बंधन आहे. दुर्दैवाने सुखाबाबत लोकांना हे बंधन आहे हे समजायला जास्त वेळ लागतो.
it's a bondage. With unpleasantness, very easily you realize it's a bondage.
अप्रियतेमुळे खूप सहजपणे तुम्हाला समजतं की हे बंधन आहे. तर तुम्ही काही प्रमाणात सुख आणण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्हाला नक्की माहीत नाहीये.
So, you're trying to bring some pleasantness, sure you don't know.
कदाचित तुमचे आजोबा किंवा इतर कोणी आधीच मुक्त झालेत.
Maybe your grandfather or whoever else has already dissolved.
कदाचित करण्यासारखं काहीच नाहीये, तुम्हाला माहीत नाहीये, पण तरीही तुम्ही करता, एक कर्तव्य म्हणून, जेणेकरून
In case he needs it, in case somebody else, you do this work, this is not only individual, because there is a certain…
जर त्यांना किंवा इतरांना गरज भासली तर. पहा, एकदा का तुम्ही हे काम केलं, हे फक्त वैयक्तिक नाहीये, कारण एक विशिष्ट ऋणानुबंध आहे जो लोकांना जोडतो.
Suppose you do
समजा तुम्ही तुमच्या आजोबांसाठी कालभैरव शांती करताय.
your grandfather,
पण त्यांना त्याची गरज नाहीये, ते आधीच गेलेत.
It's already gone.
आता तुमच्या आजोबांचा भाऊ असू शकतो ज्याची तुम्हाला पर्वा नाही, पण त्यांना फायदा होऊ शकतो.
Now, your brother may be there, whom you don't care about, benefit.
मला आशा आहे की तुम्हाला हे चालेल, कारण तुमच्या चुलत आजोबांना फायदा झालाय. कदाचित तुम्हाला ते आवडत नव्हते, मला माहीत नाहीये की परिस्थिती काय आहे, पण त्यांना मदत मिळू शकते.
I don't know what but he may. So,
तर त्या प्रकारच्या ऋणानुबंधाने जोडलेल्यांना मदत मिळू शकते.
may get helped, somebody else relative may get helped.
इतर कोणीतरी जो तुमचा नातेवाईक सुद्धा नाहीये त्याला कदाचित मदत मिळू शकते.
So, this is
तर हे संस्कृती म्हणून जोपासलं गेलंय की तुम्ही कालभैरव शांती करत राहताय.
it doesn't matter whether you ancestors or not, we don't know.
याने फरक पडत नाही की तुमचे पूर्वज तिथं अडकून पडलेत की नाही, आपल्याला माहीत नाहीये. कदाचित ते विलीन झाले असतील, कदाचित त्यांना मुक्ती मिळाली असेल, कदाचित ते परत आले आणि पुन्हा जन्म घेतलाय.
Maybe they were dead, maybe doesn't matter what,
काहीही असो, तुम्ही ते करत राहता जेणेकरून सर्व संबंधित लोकांना त्यातून लाभ होईल.
benefit from that.
Pitrupaksha म्हणजे पितृ म्हणजे फक्त तुमचे वडील किंवा आजोबा असा अर्थ नाही. आपल्या अस्तित्वाचा स्रोत असणारे सर्वजण आपले पितृ आहेत. तर तुम्हाला हवंय की हे सर्व संबंधित लोकांसाठी घडून यावं.
People
याने काही फरक पडत नाही की आपल्याला ते आवडत होते की नव्हते, आपण त्यांना ओळखत होतो की नव्हतो, पण सर्व संबंधित लोकांसाठी आपण काहीतरी करू शकतो, आपण काहीतरी करत आहोत.
knew them, we all related, we do something.